तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय परत GTA 5च्या दुनियेत. लास्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की कसं मायकल आणि मायकल आणि फ्रँकलिन यांची भेट झाली होती. मायकल डायरेक्टली फ्रँकलिनच्या शोरूममध्ये त्याची गाडी घुसून गेला होता. ती जीच गाडी ज्याच्या मायकलच्या मुलाने घेतली होती त्याच्याकडनं, पण त्याचे हप्ते प्रॉपर भरले नव्हते म्हणून त्याची गाडी उचलायला त्यांनी फ्रँकलिनला पाठवलं होतं. बट फ्रँकलिनला तो जो साईडला ठेवतो आणि त्याच्या जो शोरूमचा मालक आहे त्याची धुलाई करतो. तर आज आपण जाणार आहोत मायकलकडे आणि मायकलकडे जाऊन फ्रँकलिन आणि मायकल यांच्या मैत्रीची किस्से अजून कसे वाढवता येतील ते बघणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि let's go, जाऊया डायरेक्टली मायकलच्या इथं. मायकलच्या घरी तर आपण पोहोचलो आणि बघूया आपल्याला आज काय नवीन मिशन बघायला भेटतंय. ऑब्व्हियसली आपल्याला आयडिया आहे काय कोणता मिशन आपल्याला भेटणार आहे, कोणता मिशन आपण खेळणार आहोत, पण तरी आपण अशी ऍक्टिंग करूया की आपल्याला काहीच माहिती नाही, आपण नवीन आहोत. You know कोण भडकले रे इथं?
Why the fuck not? He is not staying.
ही आहे मायकलची बायको आणि मायकलची मुलगी ट्रेसी आणि अमँडा.
He's a God.
बायकांचा लफडा तर चालूच असतो बाई घरात, तो कुठला पण घर असू दे, US मधला असू दे, इंडियामधला असू दे, कुठला पण असू दे, दोन बायका फजेती ऐका. म्हणजे इथं बायका नाही, दोन बायका बोलला तो in the sense ladies ladies यांचा तर चाव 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 अख्ख्या दिवसात अख्ख्या घरात चालूच असते यार. एक तर ती चांगली असेल किंवा वाईट असेल पण चाव चाव चालूच असेल, भलेही कोणताही घर असू दे. मायकल मस्त आरामात बसलाय भाई, आणि तुमचं चालू द्या. मी चिलमध्ये बसलोय भाई, माझं दारू पितोय, एक मस्तपैकी गाणं ऐकतोय, चिल एकदम. ओहो, फ्रँकलिन is here. बघूया Franklin काय कशाकडे आलं
What do you want?
Man, I come by for that drink you offered, that's all.
I wasn't
भाई. माझा सबटायटल्स का नाही? सबटायटल्स पाहिजे होता, right? Where is setting setting setting? Okay, subtitles on पाहिजे.
really serious about that.
What?
काय बोलतोय?
You're here, whatever. Sit.
बस भाई बस, बाजूला बस भाई.
You're not gonna rob me again.
किती सिगरेट मारले त्याने.
Man, I never robbed you. That was just a repossession.
<laughs> Okay. You call it whatever you want to call it. I really don't care. What can I do for you?
Shit, I just came by to see if there's something I can help you with. I see you doing well for yourself.
Look, I'm retired.
Ain't you a bit young for the pipe, slippers, and staring at a fucking sunset?
You know, I've been in this game for a lot of years, and I got out alive. That makes me the right age.
Franklin आणि Michael जाऊन म्हणजे तुझ्याकडे काय काम आहे का? लास्ट टाइम आता तुझ्यामुळे माझी नोकरी तर गेले, तर तूच काहीतरी मला दे म्हणून.
You look like a good kid. But if you want my advice, give this shit up.
पण मायकल पण त्याला सांगतो की भाई मी रिटायर झालोय, ही फालतूगिरी आता मी सोडून दिले.
You work hard, screw over everybody that you love. Hurt, rob, kill indiscriminately, and maybe, just maybe if you're lucky, you become a 3-bit gangster. It's bullshit. Go to college.
Michael त्याला गँगस्टर बनायची ट्रेनिंग देतो भाई.
Then you're gonna rip people off.
काय पण कर, मारामारी कर, लुटालूट कर, स्वतःच्या मित्रांना धोका दे, काही कर, बट
It's called capitalism.
So what I saw the other day was like when a corpse briefly reanimates itself and terrorizes everyone, right?
कर, करत राहा, करत राहा. आणि करता करता मग तो अचानक एकदा चांगला Gangster होशील.
What you saw the other day was a guy dealing with pests.
I guess I never saw myself as just a fucking pest.
Well, and today's lesson's all about humility. Tomorrow we'll try a training montage.
A training what?
Nothing. I was just lost in an 80s movie fantasy.
Yeah, I can see you spend a lot of time there.
Yeah, as much as I can.
So that's why you here in Vinewood then, right?
Maybe I'm here because I'm just an idiot who thinks that imported palm trees are a good substitute for not really knowing what the fuck you're doing on this earth.
Jesus, <laughs> man. You a good time, you know that.
I tell you what, <sighs> least I can do is buy you that beer. There's a little bar I like.
चला ॲटलिस्ट जाता जाता बिअर तरी पिऊन जा.
It's not too far from here.
Michael पण बरोबर शौकीन आहे भाई.
Let's go.
All right, man.
चल तो आलाय तर तुला बिअर पाजतो.
I'm following you.
<sighs> Let's take Amanda's car.
हो, जिमीचा फोन आलाय.
Hey, Jim. I'm going for a drink with...
Dad? Shit! I'm in our boat going down the Western Highway. It's been stolen.
What? The yacht's been stolen?
I was trying to sell it. I know you didn't want it sold, but I need money, and they don't want to buy it. They just want to take it. I'm hiding in the head.
You're insane!
अरे यार वेडा आहे का रे याचा पोरगा.
All right, I'm coming. For my boat!
भाई मायकलच्या पोरांनी कांड केलाय.
All righty then. Change of plans.
मायकलच्या पोरांनी त्याचा याच आहे तो विकायला काढला होता, त्याला पैसे
My darling boy is in trouble.
I do what I can to help with that, man.
पाहिजे होते म्हणून. आता तो चोरीला गेलाय मोस्टली. आता आपल्याला जायचं आहे तो याच परत घ्यायला. चल Franklin bus, let's go भाई. ॲडव्हेंचर आईला ठोकला, Adventure start आहे भाई.
Lesson number 1. Don't ever have kids.
अबे यार मी निघल्यावर तुम्हाला सगळ्यांना गाड्या घेऊन निघायच्या असतात का यार?
If I had kids, I don't think none of these issues would arise over who that boat privileges and who don't.
घरी बसा ना जरा, तुम्हाला माहिती नाही इथे GTA चालू आहे. GTA मध्ये तुम्ही घरी बसा ना गाड्या घेऊन, इथं बाहेर नाही निघायचा.
Shit, motherfuckers be lucky to sit in a bathtub.
फालतूगिरी आहे लोकांची.
Shit, things that desperate, huh?
Nah, but, you know, shit, I was making a point.
एक तर माझा याच चोरीला गेलाय आणि तुमच्या फालतूगिरी असते.
Apologizing, self-deprecation. I know it well.
Yeah, man, but shit, where the boat at?
एमॅन्डाची कार घेऊन चाललोय, तिला काय झालं तर ती डोका खाईल ती वेगळी.
Little shit's been hijacked. It's somewhere on the Western Highway.
Man, ain't you worried?
About my boat? Yeah, I am.
But you can always buy another boat.
Yeah, tell my Counting that.
Man, you can always get credit for one.
वो
But have you come repo it? No, thank you.
भाई, अशी गाडी होते
All right, homie.
I ain't your homie.
माझ्याकडनं, वाकडे तिकडेच गाडी चालवतो कधी पण मी GTA मध्ये.
I'm someone you want to impress.
Really? Man, I thought you was retired.
Brake तर मी आयुष्यात नाही मारला.
Why the fuck do I want to impress some slipper wearing motherfucker?
ती गाडी फुटली तरी चालेल, ब्रेक नाही मारत मी GTA मध्ये.
Because I can still teach you a thing or two. Maybe help you open the door to all the joys that boat-related parenting issues.
वो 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 सटकली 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 सटकली.
So I'ma help you get this boat back, right?
That you are, my friend.
चल पटकन चल वेड्या, ती याच आपली चोरीला जाईल. सिग्नल बिग्नल काय लावतात यार गेम मध्ये? कोण सिग्नल लावतो यार? चल, इथं मी रिअल मध्ये सिग्नल मोडायला कमी नाही करत. पोहोचलो बघ, ती बघ ती बघ ती बघ माझी बोट, ती बघ माझी बोट.
Oh, there it is. That's my boat.
चा इच्छा घो तुमच्या.
That's my boat.
चल पटकन चल पटकन चल पटकन चल पटकन चल.
Your boat's in a fucking hurry, man.
Yeah, well, we'll catch 'em.
आपली बोट आहे भाई, घ्यायची आहे ती. अमँडाची कार जरा फास्टच आहे भाई, पोहोचू शकतो आपण आरामात. आणि तो कसला बेकार चालवतोय भाई गाडी.
We got a plan?
Sure. Once I get us up close, you're the boarding party.
More like the falling in traffic.
ओय, ए, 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 ए.
You'll be fine. Anything happens, I got a piece in the glove box.
अरे यार, हिची गाडी fast पण आहे ना, हिची गाडी लगेच सटकते
I'll cover you.
Oh, yeah, man, fine.
पण.
Just fucking fine. So you thought of everything, right?
चल चल, फ्रँकलिनला त्या टास्क दिलाय की जवळ पोचला तर डायरेक्ट वरती जायचा, उडी मार आणि याचवर जा.
Well, you said you want to learn the old way of doing things. This is the old.
Don't start shooting people without my safety on, man.
मी जवळ पाहिजे तेवढा गाडी जवळ नेतो त्याच्या, माझी गाडी जवळ जाणारच नाही, इथे एवढी
I need to get my fucking head down.
I'm not gonna take pot shots at my boat.
traffic आहे यार. O O, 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 O.
I'm not Get me near the damn boat.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
You got a tight grip? Good.
अरे अरे भाई, काय फालतूगिरी चालली आईला?
Fucking white up, y'all. Oh, fuck that shit.
त्यांनी एकट्याने काम फिट केला भाई. मी पोहोचणार नाही वाटतं. नाही नाही, इकडनं गेला. चल, हायवेच्या बाजूने निघालाय म्हणजे गाड्या कमी असतील आता.
I can't do this shit from here. Get me close.
हो भाई, पोहोचवतो तुला, पोहोचवतो पोहोचवतो पोहोचवतो.
I'd rather you don't slip under the wheels, all right?
Hey, you want me to do this shit?
उडी मार उडी मार उडी मार उडी मार, एक Number.
Well, fuck.
चल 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 चल
Come on, come on, come on, come on. Oh, fuck. Ah, crap.
चल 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 चल.
Ah, yeah.
Get your ass out of here.
Shit. Throw him overboard. Not the engine. Shit. Fucking engine. You got 4 lanes to throw guys at.
Good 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 good. ओय
He's a useless little shit. But he's my useless little shit. Man the lifeboats, you pricks!
हो ए भाई, थांब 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 थांब. वो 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 वो
Hey, shoot this motherfucker.
Oh, crap!
Hey, ain't
shoot कुठे, शूट कुठे?
You on the wrong boat, boy!
Nah, you on the wrong boat.
Ah, this is gonna kill me.
What the fuck?
गेला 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 गेला. अरे माझा पोरगा कुठे आहे? सॉरी, मायकलचा पोरगा कुठे आहे?
Okay, now go find Jimmy.
Dad? Wait, you're the guy from the dealership.
Yeah, and it's a long story, bro.
Jimmy!
वो
Kid, watch out for the boom! Fuck!
चल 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 चल, पटकन चल पटकन चल.
Yay!
Get under him, man. Let him drop in the car. Hey, this little dude go.
आईची कटकट भेटला, वाटलेला मला गेला कामातनं.
Wrong with
Don't dad me, you little shit! You better hope she's still seaworthy!
Hey, shoot this motherfucker in the face already.
चल मायकल, चल Michael, चल मायकल, उडी मार, Michael उडी मार, मायकल उडी मार.
Kid. Shit.
Michael उडी ना मारत.
Shit. Shit! Come on, kid. Come on, kid. Come on, come on, come on, come on!
Michael उडी मार, Michael उडी मार,
Hey, get me off this damn thing. I ain't over here, man.
उडी मार ना येड्या.
Get close.
Good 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 good, एक नंबर. चल आता बोट घेऊ परत.
That everyone? All right, time to get the boat back.
Let's go. O O O O,
Would you just let it go?
अरे bye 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 bye, गाडीची वाट लागली, गाडीची वाट लागली.
Now that doesn't sound good.
Hey, that's the engine, man. We ain't taking shit in this thing.
Don't break down, not yet. Ah!
अरे यार
My fucking boat!
Hey, it's just a thing. At least you still got a son.
Hey, it's a chop shop out there, dog.
गाडी खराब झाली म्हणून आपली बोट गेली आपल्या हातात नाही यार.
The driver's there. You can get the ride.
ठीक आहे चल, ॲटलिस्ट आपण आपल्या पोराला वाचवलंय. भले त्याचे मायकलला त्याला बिलकुल अशी खुशी नाही की त्या पोराला वाचवलं, त्याला त्याच्या बोटीचं दुःख जास्त आहे.
It's just a thing.
My boat.
My what,
Please stop doing that. Listen, I fucked up, okay? I'm not going to lie. That was a really bad judgment call. But shit, Dad, I nearly died. And all you give a shit about is this fucking boat.
No, it's not that. It's
All we do is scream at each other. No wonder I can't get a job. It's all your fucking fault. Or it's not, but it's partly your fault. I mean, I just want to impress you.
by selling my boat to some gangbangers?
I know it sounds dumb when you put it like that, but all you do is daydream or get angry.
Look, I love you, Jimmy, but you're an asshole. And right now, with my boat disappearing over the horizon, that's all I can see.
I know that
Franklin, would you do me a favor, give this kid a ride home after they fix this thing?
भाई, एकदम cut to cut.
I want to headbutt the road in peace.
Oh, great. Leave me with the home invader.
I'll get it done, dog. No problem.
Dad!
Enough, all right? Enough. Hey, Franklin, can you call me a cab?
No problem. Hey, I need a cab as soon as you can send one.
चला कॉबे,
Los Santos Customs, by the airport. All right, thanks.
चला कस्टममध्ये आपल्याला
Thank you.
Hey, so you do much yachting?
cab आली.
Not anymore.
Michael कॅबनी घरी जाणार आहे, आपल्याला ती गाडी
No, I don't.
Before, I mean, man.
setup करून घरी पोहोचवायची आहे.
No, not really.
Michael भडकलाय. Michael बोलतो आता जरा मला शांत होऊ दे, जरा दारू बिरू पिऊ दे.
This little shit stays in his room all day, and I don't have many other people to go with, you know?
एक तर महिना खूप नुकसान झालं माझ्या बोटीचं.
I like looking at it.
Looking?
Yeah, I come down to the marina, sit on the dock, pour myself a drink, and look at her.
माझा पोरगा वाचला पण माझी बोट गेली, असं त्याचा बिचाराचं म्हणणं आहे.
Jack With. It'd clear my head, you know, let me dream.
ए थांब थांब थांब, दोन लेनच्या गाडीमध्ये आपण तिसरी लेनमध्ये घालू जाऊ.
Jacqueline, huh? Well, maybe you need to do some other shit to fill your time.
चल चल त्याच्या
Dream other dreams, man.
Yeah, sure, whatever.
बिंदास गाडी चालवायची बिंदास. हा कोण धावतोय दुपारच्या दुपारी? कोण रनिंग करतोय भाई? आता या मायकलच्या पोराला दुसऱ्या घरी पण सोडायचं आपल्याला. चोचलेत ना त्याचे पण, भरपूर चोचलेत.
Hey, this the place up here. I know this dude, man.
तेव्हा आलं, पोहोचलो.
His name Hines.
हा आपला customs आहे जिथं आपण
He gonna look out.
All right, take what's in my pocket, a couple thousand bucks.
गाड्या रिपेअर करणार आहोत.
That'll cover it, right? So you sure you're good?
Yeah, I got this.
Yes.
All right.
Ooh, I'm gonna come up front.
Get out and walk around.
That's okay, I can just climb over.
Look, man, I'm gonna get the ride fixed, man, and drop it back off at your house along with this dude. It's all good, though, man. You gonna get your head right, all right?
All right, listen, thanks for today. I appreciate it. You stop back out to the house, we'll talk.
Ugh, you see?
Sure, man. Hey, sorry we didn't get your boat, man.
Yeah.
Come on, man, let's trick this whip, homie.
<laughs> Michael बोलतो हिच्या भेंडी कुठल्या येड्याच्या नादात फसवलाय मला भाई, समजत नाही. आणि हे येडाच आहे, खरं खरं येडा आहे भाई. मायकलचा पोरगा एक बोंगा आहे. म्हणजे अशी अमीर बाप की बिगड़ी भी औलादे रहती है वैसे.
Berries, mammals, and each other. You'll be far happier, too, because your body will finally be at
चला अमेंडाची car repair करूया भाई.
We gonna trick this whip or what?
Still need to get you out for one of the races, Franklin. See if you drive as fast as you talk. From a toad to a prince.
All right, good as new. I almost ain't gonna be embarrassed to borrow this thing.
Let's go. आपली गाडी रिपेअर होऊन एकदम चकाचक झालेली आहे. आता आपल्याला फक्त तिला घरी सोडायची आहे आणि आपला आजच्या दिवसाचा mission संपला भाई.
I'm gonna take you home now.
आणि main घरी जाता
It's Franklin, right?
Yeah, Frank, or the credit fraud guy, the home invader.
तिला चकाचक ठेवायची गरज आहे, पण आपल्याकडनं होईल का नाही याची Guarantee मी घेऊ शकत नाही भाई.
You know what? Call me what you like, man.
Yeah, I mean, sure.
because GTAमध्ये मी दोन गोष्टी कधीच करत नाही, गाडीला ब्रेक लावत नाही
Jimmy, ain't it? Or James?
Jimmy, or just like Jizzle?
आणि गाडीची पर्वा नाही करत. त्या दोन गोष्टी मी कधीच करत नाही GTAमध्ये.
Nah, man, I'll just stick with Jimmy, homie.
So, what's the deal, man? Huh?
GTAमध्ये जर आपण नॉर्मल गाडी चालवली तर काहीच फायदा नाही भाई GTA गेमचा.
You and my old man? I see you at the dealership, then someone steals my whip, and Papa's all like, he's been down there to talk to you guys.
Your pops did more than talk.
What'd he do?
Look, man, if he ain't tell you, I ain't gonna tell you.
ओ थांब थांब थांब, वो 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 लागला, एक डेंट पडला,
But I lost my fucking job, and I thought maybe he could help me find a new one.
Dude, my dad is retired.
एक डेंट पडला.
Like, fully. Like, his only marketable skills are watching TV and daytime drinking.
Man, look, I don't know, homie. He seems okay to me. Shit, he saved your ass.
You saved my ass.
Nah, man. Well, maybe we good together, you know? Like, maybe we can get shit done we couldn't do separately.
बापाचं कौतुक नाही या पोराला यार.
If it keeps him out of the house, that's cool by me.
Yeah, well, we'll see.
Look, I'm sorry my dad lost you your job.
वो सॉरी
It's hard out there. Tough. I mean, I'm employmentally challenged at the moment.
भाई, काय रक्त पडला त्याचा. अख्ख्या शरीरातला अर्धी बाटली डायरेक्ट रक्त खाली पडला भाई.
Oh, you got fired, Damn, that's rough.
Not fired as such.
वो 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 वो
I didn't get a job.
I've been there, homie. Been putting them resumes out there, but no
What's wrong with you?
अरे यार, हे लोक काय
one's hired, huh?
No, I didn't get a job.
Audi बिडी घेऊन आल्यात आणि भेंडी सिग्नलवर थांबतात ते.
I've never had a job. It feels like hard work.
का बोलत आता?
Life, the days just kind of disappears.
ते सिग्नलवर थांबायचा गेम आहे का?
Hey, you play Righteous Slaughter?
Nah, not since the first couple.
Okay.
Los Santos prominent financial investor Devin Weston made a typically unexpected move yesterday, just as conventional wisdom is moving out of movies in general and Vinewood
चलो पोहोचलो भाई. Good one, let's go.
Yo, so like, since we're both unemployed, like, we could run together, you know?
Yeah, I think about it, homie.
Or we could just like shop it, you know? Play darts or get our drink on. Strip clubs. Come on, dude, I get real crazy.
Yeah, I got your number, shit I needed, man, but, hey, you know what? Man, go easy on your pops, dog, all right?
All right, church.
Exactly, man.
My brother from another mother.
Exactly.
I mean, I hope so, because my mom was kind of a skank back in the day.
<laughs> भाई हा जरा जास्त शहाणा झालाय.
See ya.
तो फ्रँकलिनला सांगतो की भाई तू पण माझ्यासोबत मस्त चिल करायला जाऊ, आपण इकडे तिकडे जाऊ तिकडे जाऊ.
Yeah, whatever, homie. Peace.
पण ठीक आहे, कसं वाटलं तुम्हाला आजचा एपिसोड नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करत राहा आणि जॉईन करा आपल्या लाईव्ह स्ट्रीमला, जिथे आपण गॉड ऑफ वॉरचा गेम पुन्हा एकदा चालू केला आहे आणि तो पण हायेस्ट डिफिकल्टीमध्ये. मजा येणार भाई. 37 वेळा आतापर्यंत मी मेलेलो आहे आणि जस्ट फर्स्ट मिशन कंप्लीट झालेलं आहे. वाह भाई, मजा येणार आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.